प्रत्येकाच्या हातात वही गेली, या तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शिकताना काही आपल्या कडून मदत झाली, या भावनेतून आपण हा उपक्रम हाती घेतला.
नमस्कार, एम एस मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी नाथा सावंत. खरं तर वाढदिवस म्हटले की अवांतर खर्च आला, डीजे आले, डॉल्बी आले, परंतु या सर्व गोष्टींना फाटा देत माढा तालुक्याचे लोकप्रिय नेते म्हणून ज्यांना पाहिलं जातं असं रावसाहेब नाना देशमुख यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं एक वही मदतीची उज्ज्वल भविष्याची आणि प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये हा जो वह्या वाटपाचा कार्यक्रम केला जातो ह्या तालुक्यामध्ये पूर्ण केला जातोय. आयोजक आहेत नानाभैया युवा मंच यांच्या वतीने ह्या वह्याचा आणि चांगला स्तुत्य उपक्रम केला जातोय. कारण एकीकडे शिक्षण किती महत्त्वाचं आहे, कारण शिकलाल तर टिकाल, नाही शिकाल तर नाही टिकाल, या स्पर्धेची युगात टिकणार नाही. यासाठी वह्या वाटप करून आपल्याला शाळेची आवड निर्माण व्हावी आणि त्यामध्ये आपण लिहावं. आपल्यासोबत सूरज भैया आहे. सूरज भैया, हा अवांतर खर्चाला टाळा फाटा देत तुम्ही स्वप्नांना लागू दे नवे पंख, एक वही वाटपचा एक मदतीचा हातच देता विद्यार्थ्यांना, काय वाटतं?
खरंय, आज रावसाहेब नाना देशमुख यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दरवर्षी काही ना काही स्तुत्य उपक्रम टेंभुर्णीत सर्व मित्र परिवाराच्या माध्यमातून घडत असतात आणि जाहिरात बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या दरवेळेस प्रमाणे चालू असतात, तर ह्या गोष्टीला कुठेतरी फाटा देत यावेळेस रावसाहेब नानांनी ज्या पद्धतीनं आवाहन केलं होतं की जाहिरातबाजी आणि बॅनर्स या गोष्टी जर का टाळून तुम्हाला मदतच करायची असेल आणि काहीतरी करायचंच असेल वाढदिवसाच्या निमित्तानं, तर शालेय विद्यार्थ्यांना जर का आपण फुल ना फुलाची पाकळी म्हणून मदत काही करू शकलो, तर या भावनेतून त्यांना जे आव्हान केलं होतं त्या आव्हानाला प्रतिसाद देत सर्व मित्रपरिवाराच्या इच्छेतून, मित्रपरिवाराच्या सर्व योगदानातून आपण नानाभाई युवा मंचाच्या मार्फत संपूर्ण तालुक्याला जेवढ्या काही जिल्हा परिषद शाळा असतील, जास्तीत जास्त जिल्हा परिषद शाळेपर्यंत पोहोचून प्रत्येक विद्यार्थ्याला फुल ना फुलाची पाकळी म्हणून जी शालेय त्यांची गरज असते त्याच्यासाठी वही ही उपयुक्त साधन आहे. बाकीचा खर्च टाळून जर का प्रत्येकाच्या हातात वही गेली, या तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना शिकताना काही आपल्या कडून मदत झाली, या भावनेतून आपण हा उपक्रम हाती घेतला आणि प्रत्येक शाळेमध्ये वैयक्तिक स्वतः मी स्वतः जाऊन वही वाटप करणार आहे आणि प- प्रत्येकाला ती वही मिळेल याची आपण काळजी घेणार आहे.
आता पहिल्या टप्प्यामध्ये आपण जवळपास दोनशे शाळांची निवड केलेली आहे जिल्हा परिषदच्या. दोनशे शाळांमध्ये आपण वैयक्तिक जाऊन प्रत्येक शाळेमध्ये जाऊन हे वही वाटपाचा कार्यक्रम आपण घेणार आहोत.
अ, साधारण वह्याची क्वांटिटी किती असणार आहे?
वह्याची क्वांटिटी विद्यार्थ्याच्या शिक्षणापुढं क्वांटिटी ही महत्त्वाची नाही, तर महत्त्वाचं आहे भावना. त्याच्यामुळं जी काही ब- वह्यांच्या संदर्भातली संख्या लागेल ती संख्या आपण पूर्णत्वास नेणार आहोत. आज जर का तुम्ही पाहिलं ज्या पद्धतीनं की आज पहिल्या गाडीचं पूजन होतं वह्यांच्या, जेवढ्या वह्या लागतील तेवढ्या वह्या आपण ऑर्डर करून तिथं त्या सगळ्या पोचतील याची आपण काळजी घेणार आहोत.
या शाळेतील विद्यार्थ्यांना शिक्षणाचे दार आणि शिक्षणाची ओढ लागावी यासाठी रावसाहेब नाना यांच्या वतीनं वह्या वाटप केलं जाते. अ, काय सांगाल की शिक्षणाच्या एक कुठेतरी मदतीचा हात म्हणून वह्या वाटप केलं जाते?
आज आपण पाहिलं तर मध्यंतरी नानांचा, रावसाहेब नाना देशमुख या लोकांच्या मनातील नेत्याचा वाढदिवस झाला. पण त्यांनी वाढदिवसा दिवशी आव्हान केलं की जे आपण इतर वायफळ खर्च करतो वाढदिवसानिमित्त तो टाळून आपण काहीतरी असा सामाजिक स्तुत्य उपक्रम घेऊ जो समाज हितैषी असेल. आणि आता सध्याला जर आपण पाहिलं त्यांच्या नानाभैया युवा मंचाच्या माध्यमातून तर दरवेळेस दरवर्षी काही ना काही सामाजिक समाजहिताचे उपक्रम घेतलेच जातात. परंतु सध्या शाळेंमध्ये आणि खास करून जिल्हा परिषद शाळेमध्ये वह्या वाटप करण्याचा त्यांनी निर्णय घेतला. आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये का, तर आज आपण जर पाहिलं तर जिल्हा परिषद शाळेमध्ये सर्व बहुजनांची, गोरगरीब लेकरे, कष्ट करून मजुरी करून खाणाऱ्या लोकांचीच मुले शिकतात आणि त्यांना कुठेतरी एक शिक्षणासाठी मदतीचा हात मिळावा, त्यांना तिथं कुठेतरी धैर्य मिळावं, बळ मिळावं, जिद्द मिळावी शिक्षणासाठी. आपण पाहतो आज पंख तर प्रत्येकाला भेटतात, परंतु ते पंखाचा वापर करण्यासाठी आभाळ मोकळं करून देणारं कुणीतरी आपल्या जीवनामध्ये असलं पाहिजे आणि ते आभाळ मोकळं करून देण्याचं काम आज आपण बघतोय नाना भैया युवा मंच असेल व सूरज भैया देशमुख, रावसाहेब नाना देशमुख असेल यांच्या माध्यमातून होतंय. आणि हा अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे आणि हा सामाजिक आर्थिक विषमता झुगारून तिथे कुठेतरी समता प्रस्थापित करण्याचा मार्ग आहे. कारण आज आपण जर पाहिलं तर प्रत्येक महापुरुषांनी आपल्या जीवनाच्या कार्यकाळामध्ये प्रत्येकाला एकच विषय समजावून सांगितला आहे की जर तुम्हाला तुमच्या समाज जीवनामध्ये, तुमच्या स्वतःच्या आयुष्यामध्ये काही मूलाग्र बदल घडवून आणायचे असतील तर त्यासाठी एकमेव पर्याय हा शिक्षण आहे. आणि शिक्षणासारखं दुसरं साधन नाही जो माणसाला आपल्या विवेकवादी बनवेल व आपल्या कुटुंबासोबत समाजासोबतच देशाचा विकसित देशामध्ये आपला हातभार लावेल. त्यामुळं नानाभाई यांनी हा कार्यक्रम घेतलेला आहे, त्याचे मी मनपूर्वक आभार मानतो.
आमचे मार्गदर्शक आदरणीय रावसाहेब नाना देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आज जो माढा तालुक्याभर शा जिल्हा परिषद शाळेमध्ये जे वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतला आहे, त्याचा खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी गाडी पूजन करून वह्याचं वाटप उद्यापासून चालू होत आहे. तर खरंच जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकणारे विद्यार्थी अत्यंत सर्वसाधारण घरातनं असतात त्यांना फुल ना फुलाची पाकळी म्हणून आज आम्ही नानाभाई युवा मंचमार्फत वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतला.
शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते अं, पिल्यानंतर कोणताही माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. तर त्याचप्रमाणे अं, वाढदिवसानिमित्त प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम राबवले जातात आणि बॅनरबाजी केली जाते, फटाके आतिषबाजी केली जाते. या सगळ्या गोष्टीला फाटा देऊन एक स्तुत्य उप- उपक्रम नानाभैया युवा मंचाच्या वतीनं घेतला जातोय. तसाच उपक्रम, आदर्शवादी उपक्रम हा सर्व जिल्हाभर अं, व्हावा अशी एक सर्व नानाभैया युवा मंचाच्या वतीनं सर्वांना एक आव्हान आहे आणि अ, असाच उपक्रम इथून पुढे येणाऱ्या काळामध्ये आमच्या मार्फत वापरले जातील, राबवले जातील आणि समाज उपयोगी साधनं, शिक्षणाची साधनं इथून पुढे देण्याचा प्रयत्न आम्ही करू, एवढेच या ठिकाणी सांगू शकतो.
आज नानाभैया युवा मंच कल्याणदायक विचार सर्व गोरगरीब विद्यार्थ्यांना दोनशे शाळाला कल्याणदायक विचार केलेला नानाभैया युवा मंच छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारधारावर, बाबासाहेबांच्या सर्व महामानवाच्या विचारधारावर हे कार्य करणारं खूप छान आणि आनंददायक विचारदायक आहे. मी नानाभैयांच्या वाढदिवसाच्या पण खूप खूप शुभेच्छा देतो आणि.
तर अशा पद्धतीने मरावे परंतु कीर्ती रूपावे वरावे. आणि खरं तर विद्यार्थी आहेत, खरं तर जिल्हा परिषद ह्या शाळेमध्ये गरीब आणि सर्वसामान्याचे विद्यार्थी आहेत, अशा विद्यार्थ्यांना मदतीचा हातच म्हणून एक वही वाटप या ठिकाणी केलं जात आहे आणि संपूर्ण माढा तालुक्यामध्ये या वह्याचं वाटप केलं जात आहे. मी कॅमेरामन अण्णा पवार सह Natha Sawant, M S Marathi news, Marathi माणसाचा मराठी चॅनल.